शरद कुमार गायकवाड यांचे स्वागत. सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष जयवंतराव शेलार, माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील साहेब यांना विनंती करतो की त्यांनी राजेंद्र सिंह यादव यांचं या ठिकाणी स्वागत करावं. या ठिकाणी मी शब्द सुमलामी.
मतदान नव्हे, मतदान रक्तदानासारखं सर्वश्रेष्ठ दान आहे. आज तुम्ही दिलेलं मत त्या उमेदवाराच्या विचाराचा दिलेलं मत असलं पाहिजे. तुम्ही दिलेले मत त्या उमेदवाराच्या व्यक्तिमत्वाला दिलेलं मत असलं पाहिजे. तुम्ही दिलेलं मत त्या उमेदवाराच्या आघाडीच्या पक्षाच्या ध्येय धोरणाला दिलेलं मत असलं पाहिजे. आज तुम्ही दिलेलं मत ह्या शहराच्या शाश्वत विकासाला आणि या शहराच्या शांततामय सामूहिक सहजीवनाला दिलेलं मत असलं पाहिजे. आज नेमकं काय होतंय, मी प्रत्येक सभेमध्ये हे सांगत आलो. शेवट एक सांगता सभा या निमित्ताने बोलतो की समोर बसलेला हा जनता जनार्दन आहे. तुम्ही ठरवणार आहे सत्ता कोणाला द्यायची. लोकशाहीमध्ये जर राजा कोण असेल तर तो मतदार आहे. लोकांनी लोकांच्यासाठी निर्माण केली ही लोकशाही. Democracy make for the people, by the people and of the people. आज या ठिकाणी राजसत्तेकडं आज दुर्लक्षित केलं जातं, पण मी आज त्या ठिकाणी बसलेले आमचे उमेदवारांमध्ये बऱ्यापैकी युवक आहेत. युवकांनी राजसत्तेमध्ये येणे ही काळाची असलेली गरज आहे, कारण राजसत्ता ही समाजाचं नेतृत्व करणारी, समाजाला दिशा देणारी, समाजाला हित जोपासणारी राजसत्ता असेल तर ते सर्वसामान्य माणसाच्या केंद्रबिंदू मानून त्यापर्यंत काम करते. त्याही वेळी मी सांगितलं, मला कोणाही ठिकाणी टिप्पणी नाही करायची, पण जसं सर्कस असती त्या सर्कसीचा जे विदूषक असतो त्या विदूषकाच्या हातात जर सत्ता दिली तर तो दरबाराची सर्कस केल्याशिवाय राहत नाही. त्या पद्धतीनं ही आपली नगरपालिका ह्या शहराची मातृसंस्था आहे, जी ज्या शहराचं पालकत्व सांभाळते. आणि पालकत्व सांभाळली संस्था आपल्या घरामध्ये जसे आपले आई वडील असतात त्या पद्धतीने संस्था या गावाची पालकत्व सांभाळली संस्था आहे. त्या त्याची चावी किंवा त्याचा कारभार योग्य हातात देणं हे यात तुमचं काम आहे. तुमची एक चूक पाच वर्ष महागात पडेल. आज निवडणूक आली की अनेक क्षेत्रावर होत्या, परंतु गेल्या चार वर्षाच्या कालावधीमध्ये प्रशासक असताना कुणी किती काम केलं, तुमच्यासाठी कोण आलं, चोवीस बाय सात आलं, कोविड आला, महापूर आला, कोण आलं, किंवा अडीअडचणीच्या काळामध्ये कुणी किती काम केलं, कोण तुमच्यासाठी धावून आला, हे अकाउंटेबिलिटी आहे जी तुम्ही बाळगली पाहिजे, तुम्ही विचारलं पाहिजे. परंतु विकासाचं राजकारण घेऊन आम्ही या ठिकाणी पुढे सामोरे जात असताना आज स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब असतील, आदरणीय पीडी साहेब असतील, यांनी विकासाचा पाया रचला. एक या शहराला या महाराष्ट्रामध्ये एक उंची देण्याचं काम केलं. आज आपण जे करतोय हे त्यांनी जे पाया रचला त्याच्यावरती काहीतरी करतोय. आज त्यांचा मजबूत पाया ह्या गावासाठी एक फार मोठं माइलस्टोन म्हणून या ठिकाणी उभा आहे आणि तो महाराष्ट्राला आदर्श होत आहे. आज या ठिकाणी या शहरामध्ये मूलभूत नागरी सुविधांचं जाळं निर्माण झालं. या ठिकाणी या कराड शहराला बाजारपेठेचं स्वरूप प्राप्त झालं. या महाराष्ट्रामध्ये जेवढ्या जेवढ्या चांगल्या नगरपालिका आहे त्या चांगल्या नगरपालिकेमध्ये या आपल्या या संस्थेची गणती होईल. आज स्वच्छ सर्वेक्षणमध्ये पहिला नंबर असलेली, माझी वसुंधरामध्ये पहिला नंबर असलेली, आज कार्बन क्रेडिटमध्ये आपण या ठिकाणी पहिला असलेली, स्वच्छ भारतमध्ये आपण पहिला असलेला, या ठिकाणी चांगल्या चांगल्या पद्धतीनं अनेक स्पर्धात्मक गोष्टीमध्ये आपली संस्था या ठिकाणी गेल्या चार वर्ष या प्रशासकाच्या कालावधीमध्ये संस्थेचं अतोनात या ठिकाणी नुकसान झालं. या ठिकाणी आज आपण पाहतो की काळ बदलत असतो. आज दोन हजार छप्पन साल ध्यानात ठेवून या कराड शहराची लोकसंख्या तीन लाख असेल या पद्धतीनं या शहराचं मायक्रो प्लॅनिंग करून या शहराचा नियोजनबद्ध विकास करून आपल्याला काय गोष्टी कराव्या लागतील याचा परिपूर्ण या ठिकाणी जस्ट लाईक एज एक ब्लू प्रिंट या ठिकाणी आपण रेडी करून या ठिकाणी त्यावर आपण काम करतोय. गेले तीन वर्ष या ठिकाणी एक काम चालू आहे. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, आदरणीय पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब असतील, आमचे सर्व संपर्क प्रमुख आहेत या ठिकाणी, जिल्हा प्रमुख आहेत, सर्वांच्या सहकार्याने जवळजवळ सव्वा तीनशे कोटीचा निधी या कराड शहराला प्राप्त झाला. त्यामध्ये पिण्याच्या पाणी पिण्याच्या लाईन्स असतील. आता पिण्याच्या पाण्याचा प्रश्न या प्रभागातला जर सांगायचा झाला तर सात सैदावरून डुबलगल्लीपर्यंत आता पाण्याची लाईन साहेब पूर्णपणे कमकुवत आहे. आता पावसाळा कसा तरी निघाला, पावसाळा नंतर ही प्रायोरिटी तत्वावर ही लाईन, त्याबरोबर दत्त चौक ते चवळी चौक ते कन्याशाळा ही सुद्धा प्रायोरिटी तत्वावर ह्या वॉटर सप्लायच्या दोन लाईन आपल्याला अत्यंत महत्त्वाच्या हे करावं लागेल, कारण ह्या कधीही जागा देणाऱ्या अवस्थेत आहेत. आज खाली ज्या पद्धतीनं यशवंत हायस्कूल पासून जे हँगिंग ड्रेनेज लाईन आहे या बालनाथ बुवाच्या मठापर्यंत, त्याचं सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी पुनर्जीवित करून करून कारण का ते ओव्हरफ्लो व्हायला लागले पावसामध्ये आता, ते सुद्धा आपल्याला काम करण्याची गरज आहे. त्याबरोबर इथले संरक्षक भिंतीचे दोन प्रश्न आहेत. एक संरक्षक भिंत आहे आपले माळी सर वगैरे मारुती मंदिराच्या समोरची बाजूची भिंत आहे, संरक्षक भिंत, त्याला तडे गेलेत, बरोबर आहे ना?
त्याला तडे गेलेले आहेत. त्याचं सुद्धा दीड कोटीचं एका भिंतीचं महादेव मंदिराच्या इथल्या एका संरक्षक भिंतीचं त्याचं एक कोटीचं आणि सात सैदावरचा खंदागळेवाड्याच्या पलीकडच्या बाजूचं त्या संरक्षक भिंतीचं असं दोन कोटीचं अशा तीन संरक्षक भिंतीचं इस्टिमेट आपल्याकडे तयार आहे. आपल्या पाऊस झाल्यानंतर तेही आपल्याला काम या ठिकाणी चालू करायचं आहे. त्याबरोबर महादेव परि मंदिर परिसराचा परिपूर्ण असा विकास या ठिकाणी आपण करण्यात आला. त्यामध्ये इथल्या युवकांनी पुढाकार घेऊन जो लोकसभा घेऊन जो जीर्णोद्धार केला, अतिशय वाखाणण्यासारखी गोष्ट आहे. आज त्या ठिकाणी सर्व युवकांच्या मागणीनुसार साहेब आपल्याला तिथं व्यायामशाळा जवळजवळ पासष्ट लाख रुपयाची व्यायामशाळा आपल्याला त्या ठिकाणी आपण करायची आपल्याला त्या ठिकाणी लिपिडशिप ती मंजूर झाली. आता येणाऱ्या कालावधीमध्ये त्याचंही आपल्याला भूमिपूजन करायचं आहे. त्याबरोबर या भागामध्ये मी कायम सांगतो की कराड शहर जर पाहायचं असेल कुठं तर आझाद चौकात उभं राहायचं. कराड शहर हा भारत देश कसा आहे हे पाहायचं जर असेल तर ते आझाद चौकामध्ये उभं राहायचं. डाव्या बाजूला हा आपला शेतकरी समाज सगळा, मराठी मराठा बांधव, साळी समाज आहे, कोष्टी समाज आहे, डवरी समाज आहे, भोई समाज आहे, त्या ठिकाणी मुस्लिम समाज आहे. या ठिकाणी अठरा बगर बारा बलुते सर्व या ठिकाणी लोक या ठिकाणी राहतात. असं वाटतं की भारत देशामध्ये राहतो आपण. कराड शहरामध्ये जसं मंगळवार पेठेचा भाग, खाली वाकांमध्ये शेतकरी कुटुंब त्यांची शेती भाती आहे, आपल्या शुक्रवार पेठेची शेती भाती सगळी आगाशी नगरच्या भागामध्ये आहे. आज त्या संपूर्ण परिसरामध्ये काम करत असताना आज शुक्रवार पेठेमध्ये मराठा समाजासाठी आपण समाज मंदिर एक जवळजवळ एक कोटी रुपयाचं देतोय, साळी समाजासाठी आपण समाज मंदिर देतोय, या ठिकाणी नाथपंथी डवरी समाजासाठी जवळ एक कोटी रुपये देतोय, स्वामी समर्थ बाल संस्कार वर्गासाठी आपण जवळजवळ एक कोटी रुपयाचं समाज मंदिर देतोय, तिथं डबल गलीच्या खाली जवळजवळ आपण बहात्तर लाख रुपयाची व्यायामशाळा करतोय. अशा आता महादेव मंदिराची सुद्धा जवळजवळ पासष्ट लाख रुपयाची व्यायामशाळा करतोय, संरक्षक भिंत जवळ तीन ते साडेतीन कोटी रुपयाच्या करतोय. ह्या प्रभागातील अनेक समस्या आहेत, त्या समस्येचं निराकरण आपण करतोय. सात साईचा परिसरातील वॉटर सप्लायचा प्रॉब्लेम होता तो परवाच आपण एक पंधरा दिवसापूर्वी या ठिकाणी आचारसंहितेच्या अगोदर संपवला. या ठिकाणी अधिक न बोलता या ठिकाणी मी एकच सांगतो, वेळ कमी आहे. रात्र वैऱ्याचे दोन दिवस शेवटचे महत्वाचे कार्यकर्त्यांनी डोळ्यात तेल घालून या ठिकाणी पहारा द्या.
कोणी या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं काम करत असेल तर त्याची योग्य वेळी त्याची दखल घ्या आणि येणाऱ्या दोन तारखेच्या निवडणुकीसाठी बूथ नियोजन असेल, लोकांचा संपर्क असेल, सगळ्या गोष्टीचं या ठिकाणी आपण नियोजनबद्ध काम करा, लोकांच्यापर्यंत पोहोचा, आपली भूमिका समजून सांगा. आणि ह्या कराड शहराची घेतल्या बसलेल्या कोणासाठी नाही तर या कराड शहराच्या अस्मितेची निवडणूक आपण जनतेने हातात घ्यावी असं जाहीर आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकशाही आघाडी व यशवंत विकास आघाडीचे सर्व उमेदवार, त्यांचे सर्व सर्व समर्थक, पत्रकार बंधू आणि भगिनी, उद्याच्या दोन तारखेला कराड नगरपालिकेची निवडणूक होते. राज्यामधल्या निवडणुका या खरं तर चार वर्षापूर्वी होणं क्रमप्राप्त होतं, परंतु गेले चार वर्ष या राज्यामध्ये नगरपालिकांच्यावर प्रशासक आहेत. प्रशासकाचा अर्थ काय, तर साधारणपणे एकाच व्यक्तीने सगळा कारभार बघायचा. नगरसेवकाची संकल्पना काय, प्रभागामध्ये एक नगरसेवक, दोन नगरसेवक असतात, काही प्रभागात तीन असतात. पण तिथल्या लोकांचे काही प्रश्न असतात, पाण्याचा प्रश्न असेल, स्वच्छतेचा असेल, एखाद्या दाखल्याचा प्रश्न असेल, तर जायचं कुणाकडं? कारण शासकीय अधिकाऱ्याला भेटणं हे एवढं काय सोपं राहत नाही. आणि मग या नगरसेवकांना भेटल्यानंतर त्यातून ते प्रश्न मार्गी लागतात. मग रस्त्याचा प्रश्न असेल, दिवाबत्तीचा प्रश्न असेल. आणि खऱ्या अर्थानं या नगरपालिका स्थापन झाल्यानंतर या राज्यामध्ये, देशामध्ये खरा शहराचा विकास हा नगरसेवकांच्या माध्यमातून, नगराध्यक्षांच्या माध्यमातून हा प्रामुख्याने झालेला आहे. आणि त्यासाठी या निवडणुका होणं गरजेचं होतं, पण चार वर्षांनी उशिरा निवडणुका होत आहेत. आणि या निवडणुकीला आपण या शहरामध्ये लोकशाही आघाडी व यशवंत विकास आघाडीच्या माध्यमातून आपण सर्व सामोरं जातोय. हे शहर एक ऐतिहासिक शहर आहे, राजकीयदृष्ट्या अतिशय प्रगल्भ शहर आहे. व्यापार उद्यम फार मोठ्या प्रमाणात चालतो. आपल्यापैकी अनेकांना माहित नाही की कोकणामध्ये बहुतांशी धान्य, भाजीपाला कराड शहरामध्ये जातो. हा शेकडो वर्षापासून जातोय. आजही कराडमधले अनेक व्यापारी हे मंगळवारी वसुलीसाठी कोकणामध्ये जातात. पंढरपूरचा परिसर जवळ आहे, कोल्हापूर जवळ आहे, इकडं सातारा जवळ आहे. आणि विशेषतः आपण पाहिलं असेल कृष्णा आणि कोयनेचा हा संगम आहे. या नद्या या परिसरातून वाहतात, शेकडो वर्ष वाहतात, हजारो वर्ष वाहतात. परंतु खऱ्या अर्थानं अलीकडच्या पन्नास वर्षामध्ये शेतकऱ्यांनी स्वतःच्या शेतीला पाणी देण्यासाठी उपक्रम घेतला. कैलास चव्हाण साहेबांच्या विचारातून उभा राहिलेली सहकारी कारखानदारी उभी राहिली आणि त्या माध्यमातून जिरायत शेतकरी बागायत झाला. आपण काय म्हणतो की जिरायत शेतकरी बागायत झाला, त्याच्या जीवनात परिवर्तन झालं. हे जरी खरं असलं तर त्याच्या कुटुंबामध्ये जो पैसा येतो तो शहरामध्ये व्यापार उद्यमासाठी, मग खरेदी असेल, काही इतर भाजीपाला असेल, कपडे असतील, तर भांडी असतील, त्यासाठी जातो. आणि त्यातून मग शहराची ग्रोथ ही वाढत जाते. या शहराच्या एकंदर दीडशे वर्षापेक्षा जास्त इतिहासाच्या काळामध्ये अनेक टप्पे झाले, अनेक टप्पे होत हे शहर आज या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं शहर म्हणून याची ओळख जाते, ज्याचा जयवंतरावांनी उल्लेख केला, हनुमंतरावांनी उल्लेख केला. चांगल्या प्रकारची पारितोषिक सुद्धा या शहराला मिळाले आहेत. आणि या शहराचं दुसरं वैशिष्ट्य की या शहरामध्ये सर्व जाती धर्माचे लोक राहतात आणि शांततामय सहजीवन. प्रत्येकाला वाटतं की माझं गाव हे शांत राहिलं पाहिजे, मी एका विचारानं राहिलं पाहिजे, माझा माझे कुटुंबीय त्या ठिकाणी सुरक्षित राहिलं पाहिजे या उद्देशाने काम करत असतात. आणि हीच परंपरा पुढे नेण्यासाठी या निवडणुकीला विशेष अशा प्रकारचं महत्त्व आहे. आपण सर्वांनी या निवडणुकीच्या निमित्तानं लोकशाही आघाडी व यशवंत विकास आघाडीला सहकार्य करावं अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करतो. निवडणुका होणार म्हटल्यानंतर बऱ्याच घडामोडी घडल्या आणि मग ते म्हणतात त्याप्रमाणे पळा पळा कोण पुढे पळतो अशा काय घटना घडल्या. पण आम्ही सगळे स्थितप्रज्ञ होतो, आम्ही संधीची वाट बघत होतो. आणि मी ठामपणे सांगत होतो की या शहराला एक सुसंस्कृतपणा आहे, हे शहर कोणत्या विचाराने पुढे गेलं पाहिजे, या शहरामध्ये कोणत्या प्रवृत्ती लोक पाहिजे याचा विचार करणारी ही मंडळी आहेत. मी एवढंच सांगतो की शहरातल्या लोकांनी अतिशय चांगला निर्णय घेतलेला आहे आणि सर्वांनी एकत्र येऊन या निवडणुकीला सामोरं जाण्याचं मी कराडचा मी कराडसाठी ही भूमिका घेऊन आपण सर्व आलो आहोत आणि भूमिका निभावण्यासाठी आपण सर्वांनी इथून पुढे सर्वांनी सहकार्य करावं अशा प्रकारची विनंती सुद्धा या निमित्ताने या ठिकाणी करतो. दुसरा एक मुद्दा सांगतो की आमच्या घरामधला कोणी प्रतिनिधी नाही. त्र्याहत्तर वर्ष आदरणीय पी डी पाटील आमचे थोरले बंधू सुभाष काका स्वरूप त्याच्या सगळी मंडळी होती. शेवटी आम्ही गाव कुटुंब म्हणून त्या ठिकाणी काम केलंय. गावामधला घरामधला प्रतिनिधी नसला तरी हे गाव माझं आहे या भूमिकेतून आम्ही कार्यरत राहू एवढी खात्री किंवा विश्वास या निमित्ताने देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.